स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज मी बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करत आहे, कारण की मुलांच्या ॲडमिशनची घाई चालू होती आणि संघर्षचं ॲडमिशन झालेलं आहे, आदर्शचं बाकी. तर आदर्श सध्या गावाला गेलेला आहे, त्याचे कॅपराऊंडचे फॉर्म चालू झाले, त्यामुळे फॉर्म भरण्यासाठी गेला आहे तो. आता सध्या दोन्ही मुलं घरी नाहीत, सुट्टीवर येणार आहेत रक्षाबंधनसाठी, उद्या किंवा परवा येतील मुलं. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ भेटला, आज ब्लॉग करू. तर आजचा ब्लॉग करण्याचं कारण असं आहे की मी खूप दिवसापासून गार्डनमध्ये म्हणजे काही काम केलं नाही. आमच्या गार्डनमध्ये झाडांना काही फळं आलेत आणि काही भाज्या पण आलेल्या आहेत टेरेसवर. तर सध्या मी चाललेली आहे टेरेसवर. टेरेसवर कोणकोणत्या भाज्या आल्या ते पाहू आणि ज्या काही भाज्या आलेल्या असतील त्या तोडून आणू. इकडे आलेली आहे दोडक्याची वेल, खूप छान पसरत चालली. छोटे छोटे दोडके पण आलेले आहेत, पण मोठे काही झाले नाही दोडके अजून. इथे किती छान दोन आकर्षक फुलं आलेत बघा. आणि इथे मी काही कुंड्यांमध्ये कोथिंबीर टाकली होती, म्हणजे धने टाकले होते, तर कोथिंबीर आली, त्याची कोथिंबीरसुद्धा तोडली आणि आता धने आलेले आहेत. तर हे धने परत मी बियासाठी ठेवणार आहे. आणि इकडे मी लावलेले आहे चवळी, कारले आणि काही टमाट्याचे रोपं आहेत. चवळीचे वेली काही जास्त मोठ्या नाही झाल्या, पण शेंगा आलेत छान. तर आज मी चवळीच्या शेंगा तोडणार आहे. आणि इथे कारले पण आलेत, कारले बघूया तोडण्यासारखे आहेत का. तर कारले छोटे छोटेच आहेत अजून. आम्ही गावाला गेलो होतो तेव्हा कारले येऊन गेले, ते पिवळे पडले आणि असेच पक्ष्यांनी खाल्ले. तर आता पुन्हा एकदा कारले आलेले आहेत आणि छान आलेत कारले, बघा किती छान कारले आलेत. आता मी कारले काही तोडणार नाही, छोटे छोटेच आहेत ते अजून. कारले आणि चवळीची वेल पसरण्यासाठी आम्ही इथेच थोडासा लाकडांचा सपोर्ट केलाय आणि त्यावरती वेल छान पसरली. खाली कंपाऊंडमध्ये वेली लावल्या तरी भरपूर जागा आहे खाली, पण खूप झाडंसुद्धा आहेत खाली. वेलीवर्गीय झाडं खाली कंपाऊंडमध्ये लावले तर खूपच गर्दी होते झाडांची, त्यामुळे मी अशा पद्धतीने टेरेसवर लावते. तर इथे बघू शकता तुम्ही चवळीच्या शेंगा किती छान आलेल्या आहेत आणि माझ्या सर्वच लावलेल्या फळभाज्या चांगल्या येतात. आणि या भाज्यांसाठी एक्स्ट्राचे खतं वगैरे टाकण्याची काही गरज पडत नाही, कारण की मी जे किचन वेस्ट जमा करते ते जमा करून सुकल्यानंतर मातीमध्ये मिक्स करून डायरेक्ट त्यामध्ये झाडं लावते. तर त्यापासून जे कंपोस्ट तयार होतं, खत तयार होतं, त्या खताचा फायदा या झाडांना होतो. त्यामुळे एक्स्ट्रा खतं टाकण्याची काही गरज पडत नाही. तसे मी काही फर्टिलायझर वगैरे करते, पण जर तुम्हाला जमत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही झाडं लावू शकता.
मला कामानिमित्त कॉल आला होता, म्हणून यांनी मला फोन खाली आणून दिला होता. वरती यांचं वालं काम चालू इथं कढीपत्ता वगैरे तोडण्याचं, तेव्हा कढीपत्ता तोडताय. मस्त शेंगा झाल्यात आपल्या, एक भाजीच्या शेंगा झाल्यात आणि
हे कढीपत्त्याला बी आलं होतं म्हणून कढीपत्त्याचे बी तोडलं.
किती छान वाटतं नाही हे ना, असं वाटतंय ते करवंद नसतात का, करवंदावानीच वाटतंय.
हम्म हा करवंदासारखं.
हे पहा, हे पहा आपलं टेरेसवर पण गार्डन आहे.
झाडं कसे आलेत कारले बघ,
हे पहा छानपैकी इथं कारले पण आले,
इकडे पण आले ते
खूप छान आहे ते बघा, तर लागलेले आहेत छानपैकी इथं.
कोथिंबीर.
धणे आलेत कोथिंबीरला.
गावठी कोथिंबीर मित्रांनो ही.
हम्म.
हे फुल बघा, हे कसलं फुल आहे हे इतकं छान.
तसंच काकडी आली बघा.
<laughs> छोटीशी काकडी आताशी सुरुवात झालेली.
हम्म. हम्म.
हे तांदूळ टाकले काय तिकडं? मस्त वातावरण आज. हे बघा वातावरण, ढगाळ वातावरण आहे. इकडे ढग आहे, इकडं ऊन आहे. हे पहा मित्रांनो, थोडीशी सवड मिळाली आता आम्हाला, नाही तर आमच्या मागं सारखं मुलांचंच धावपळ चालू होती ॲडमिशनची. तर आता आमच्यावाल्या पोरांचं आता ॲडमिशन पण झाले आणि हां छान पैकी दाखवा, मस्त आले ते हां छान.
दोडक्याचं झाड दोडक्या दोड. चल
चला खाली.
टेरेसवरती भाज्या लावलेल्या होत्या, तर आपल्याला एवढ्या भाज्या भेटल्या तेवढ्या म्हणजे आता चवळीची भाजी, कढीपत्ता आणि कढीपत्त्याचं बी खूप छान दिसत होतं म्हणून ते आणलं मी तोडून. आणि अजून भरपूर भाज्या आहेत, कारले, दोडके, काकडी, गिलके, पण ते अजून आले नाहीत झाडांना, छोटे छोटे आलेले आहेत. आणि खूप दिवसांनी ऊन पडलं आज, पाऊस नव्हता, आज ऊनही छान पडलं म्हणून ब्लँकेट धुतलं होतं एक, तर ब्लँकेट पण वाळून झालं, सकाळी लवकर धुतलं होतं. चला आता मी चवळीच्या शेंगाची भाजी करते. तर आता मी निवडते शेंगा. चवळीच्या शेंगा बघा, खूप शेंगा आल्या होत्या, पण आम्ही गावाला गेलो तेवढ्यामध्ये बऱ्याच शेंगा अशा वाळल्या. तर आता ह्या शेंगा मी तोडून आणल्यात, वाळलेल्या आहेत तरी पण काही ओले शेंगदाणे असतील तर भाजीमध्ये टाकता येतील आणि बाकीचे बियासाठी ठेवणार आहे. काही काही शेंगा अशा आहेत पिवळ्या पिवळ्या, पण त्या चांगल्याच आहेत ओल्या, आणि बाकीच्या आहेत हिरव्या. तर खूप छान आहेत चवळीच्या शेंगा. आता मुलं घरी नाहीत तर मग हे घरी असतानाच मला सकाळच्या पोळ्या वगैरे करून घ्यावं लागतात, जे काही काम आहेत, तर त्यामुळे मी सकाळी ब्लँकेट धुतलं, पोळ्या केल्या आणि भाजीच करायची आहे. तर भाजीचं काय नाही, येता जाता दुकानाकडे लक्ष देता देता भाजी करू शकते मी. आता सध्या मी एकटीच घरी असते, मला काही करमत नाही, आहे का नाही?
हो ना,
लवकर या.
हो लवकर.
आणि आज मला एक दुपारून रेसिपी करायची आहे स्पेशल स्वातंत्र्य दिनासाठी, तर मग रेसिपी पण करणार आहे. पण आता सध्या हे बाहेर चालले, ते आल्यानंतर मग रेसिपी करू. संघर्षचे पप्पा घरी आल्यानंतर आम्ही जेवण केले. जेवणामध्ये मी आज बनवली होती सकाळी तोडलेल्या ताज्या ताज्या चवळीच्या शेंगाची भाजी. भाजी खूप छान झाली होती, त्यांना पण खूप आवडली. आमचे जेवण झाल्यानंतर मी एक रेसिपी शूट केली. ही रेसिपी आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा बर्फी. बर्फी खूप छान झाली. ही रेसिपी तुम्हाला आवड निवड किचन या चॅनलवरती पाहायला मिळेल, नक्की पहा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.